मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या तक्रारदार झुबेदा युसुफ खान यांच्या घरी अज्ञात चोरट्याने केलेल्या घरफोडीच्या रोख रक्कम आणि दागिन्यांसह 14,37,800 रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरट्यांनी पोबारा केला आहे. या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात 4 जून 2025 रोजी अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुठलाही धागेदोरे नसताना वरिष्ठ पोलीस अनिल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घरफोडीचे आरोपी जावेद सलीम शेख आणि आफताब मोईनुद्दीन मोमीन यांच्या संशयावरून पाळत ठेवून मुंब्रादेवी रोड येथून 19 जून रोजी अटक करून त्यांना न्यायालयामध्ये नेले असता त्यांना 25 जून 2025 पर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. चौकशीत पोलीस पथकाने 14,37,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यास त्यांना यश आलं आहे.
जुबेदा युसुफ खान म्हणून मुंब्रा गेटच्या जवळ राहणाऱ्या एक महिला होत्या. तर त्या सेवानिवृत्त प्यून आहेत, एका स्कूलमध्ये त्या प्यून होत्या आणि त्यांच्या सेवानिवृत्तीचे पैसे त्यांनी बँकेत ठेवलेले होते आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील त्या मूळ रहिवासी आहेत. तर सेवानिवृत्तीनंतर तेथे जाऊन घर बांधायचा असा त्यांचा प्लॅन होता. त्यासाठी त्यांनी सर्व पैसे काढले आणि घरातल्या कपाटामध्ये ठेवले आणि त्या लग्नासाठी त्यांच्या मुलीसोबत गावी गेल्या होत्या. एक महिना त्या गावी होत्या आणि तिथून आल्यानंतर त्यांच्या घराला लॉक लागलेलं होतं. परंतु घरात गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे लॉक आपलं नाहीये आणि जे कपाट आहे त्या कपाटातले कॅश गायब झालेले आहे. तर मग त्यांनी येऊन आपल्या इथं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्या डिटेक्शन टीमचे जे हेड इन्चार्ज आहेत तेजस सावंत साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यात सखोल तपास केला. ते लॉक कुठून खरेदी केले इथून सुरुवात केली. तर ज्या दुकानातनं खरेदी केलं तेथे जाऊन विचारपूस केल्यानंतर ज्या वर्णनाचे युवकांनी ते लॉक घेतलेलं आहे त्या वर्णनाचे संशयित मुलं ताब्यात घेतली. त्याच बिल्डिंगमधले दोघ जण युवक निघालेत. एकाचं नाव आहे आफताब मैनुद्दीन मोमीन आणि दुसऱ्याचं नाव आहे जावेद सलीम शेख. ह्या दोन युवकांनी ते घरफोडी केलेली होती आणि सदर पैशातनं त्यांनी दोन महागड्या बाईक, काही मोबाईल, काही सोन्याचे दागिने आणि काही पैसे उरलेले होते ते सगळे रिकव्हर केलेले आहेत. दोन आरोपी आहेत ते कुलूप.